नमस्कार मित्रांनो, शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण घेऊन आलो आहे पुढचा नवीन व्हिडिओ. आजचा विषय असणार आहे ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आणि त्यावरचे उपाय. तर जे ज्येष्ठ नागरिक आहेत, साधारणतः ज्यांचं साठच्या पुढं वय आहे, अशा साठ म्हणा ऑफिशियली जे रिटायर अठ्ठावन्नला होतात, सरकारी कर्मचारी अठ्ठावन्नला रिटायर होतात, तर ते ज्येष्ठ नागरिक होतात. अठ्ठावन्न नंतर साधारणतः साठ, पासष्ट, सत्तर ह्या वयोगटातली जी लोकं आहेत ह्यांना आपण ज्येष्ठ नागरिक म्हणतो. ते महिला पुरुष असेल त्यांच्या सगळ्या समस्या सारख्याच आहेत. तर ह्या समस्यांवर आज आपण चर्चा करणार आहे आणि आपण त्यांना काय उपाय पण सांगणार आहे, कशा पद्धतीनं त्यांना फिट राहता येईल. एकतर एवढं कष्ट करून त्या ठिकाणी सगळं उभं केलेलं असतंय, शेतकरी असू द्या किंवा नोकरदार असू द्या, आणि आता त्यांना इज्जतीची, चांगल्या पद्धतीने राहणीमानाची, त्यांच्या आरोग्याची ही सगळ्याची गरज असते. आणि अशा वेळेस त्यांना कशा पद्धतीनं आपलं न्यूट्रिशन फिट ठेवू शकतं, तर ह्यावर आज आपण चर्चा करणार आहे. मी श्रीकांत राणे, शिवात्मा हेल्थकेअर म्हणून जेजुरी या ठिकाणी आपलं वेलनेस सेंटर आहे आणि ह्या माध्यमातून आपण लोकांचं वजन कमी करतो, हेल्दी लाईफस्टाईलविषयी शिकवतो. आपण वजन वाढवलं पण आहे बऱ्याच लोकांचं, महिलांचे आजार ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी आपण केलेल्या आहेत. लहान मुलांच्या आजारावर आपण बोलतो, त्याला आपण न्यूट्रिशन देतो आणि एकंदरीत आपल्याला व्याधीमुक्त करण्यासंदर्भात हे वेलनेस सेंटर काम करतं. तर नक्की या वेलनेस सेंटरला आपण भेट द्या आणि जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल शिवात्मा फिटनेस म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा, ही नम्रतेची विनंती. चला आपण आपल्या विषयाला सुरुवात करू. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या. सगळ्यात महत्त्वाचं, ज्येष्ठ नागरिकांचं जीवन किंवा दिवस हा बैठी जीवनशैली किंवा मोठं कष्टाचं काही काम नसतंय आणि सगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या असतात ज्याला त्याला, आणि थोडंसं इथं तिथं बसून त्या ठिकाणी काम असतंय, त्यामुळे त्यांची प्रॉपर हालचाल होत नाही. दुसरी गोष्ट, ह्यांना पित्ताचा त्रास असतो, चहा जास्त पिण्यात येतो, त्यामुळं पित्ताचा त्रास असतो. जे खाल्लंय ते पचलं जात नाही व्यवस्थित, किंवा वारंवार चहा पिल्यामुळं पित्त होतं, हे आपण वारंवार सांगितलेलं आहे. दुसरी काय गोष्ट आहे की पित्ताशयात खडं होणं. पित्ताशयात खडं होणं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी लक्ष दिलं पाहिजे की आपल्याला चहा सोडावा लागेल. होता होईल तेवढं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. सकाळी लवकर उठणं, होता होईल तेवढं चांगला व्यायाम करणं, सकस संतुलित आहार खाणं, न्यूट्रिशन खाणं, सलाड खाणं, मोडालेलं कडधान्य खाणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर गुडघेदुखी हे तर आलीच आहे. गुडघेदुखीचं एकच कारण आहे, त्या ज्येष्ठ नागरिकांनी आयुष्यामध्ये कितीतरी वेळा चहा पिलेला असतोय. चहामुळं हाडं ठिसूळ होतात, कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं. आपली हाडं ही कॅल्शियमने बनलेली आहेत. जे काय आपल्या शरीरात जवळजवळ दोनशे अठ्ठावीस मोठी पूर्ण सांगाड्याची हाडं आहेत, त्या हाडामध्ये कॅल्शियम आहे आणि ह्या कॅल्शियम कमी करण्याचं काम तुमचं चहा करतं. आणि होतं कसं, आपण कॅल्शियम आपल्या आहारातून घेणं गरजेचं आहे, त्यावेळेस ते आपले हाडं व्यवस्थित राहतील. तर गुडघेदुखी, पाठदुखी हे त्याचाच प्रकार आहे. गुडघेदुखीमध्ये जे गुडघ्याचं ऑइल आहे किंवा गुडघ्याचा जे बॉल आहे तो घर्षण होऊन होऊन कष्ट करून, शेतकरी असेल तर कष्ट करून, ज्येष्ठ नागरिक असेल तर जाणं येणं त्यांच्या वयोमानानुसार. आणि दुसरी गोष्ट, वजन वाढलेलं असतं, उंचीच्या प्रमाणात आपलं वजन नसतं. आपले प्रत्येकाची शरीरयष्टी ही त्याच्या उंचीनुसार बनलेली आहे, बॉडी उंचीनुसार त्याचं वजन तोलण्याची कॅपॅसिटी आहे. हे सगळं वजन तुमच्या गुडघ्यावर तोललं जातं. त्यामुळं जर तुमचं वजन जास्त असेल तर गुडघे शंभर टक्के दुखतात. त्यासाठी आपला बी एम आय करून आपलं आयडियल वेट काय हे तुम्ही पाहिलं पाहिजे. प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाने आपला बी एम आय आपण मोफत करतो. आपल्या वेलनेस सेंटरला आपली वेळ दुपारी एक ते रात्री आठ आहे. ह्या वेळेत तुम्ही यायचं, बी एम आय करून घ्यायचा आणि उंचीनुसार आपलं वजन किती आणि वजनानुसार मी किती पाणी पिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या. आणि मग तुम्हाला कळेल की बाबा माझे गुडघे का दुखतात. एकतर हाडं ठिसूळ झालेले असतात, गुडघ्यात ऑइल संपलेलं असतं, लिगामेंटला लिगामेंट लिगामेंट नसतोच राहिलेला आणि त्याचा गुडघ्यातल्या ऑइल संपलेलं असतं आणि त्याच्यात घर्षण होऊन तुमचे हाडं दुखतात. त्याला माझं गुडघेदुखी, वजन जास्त असतं, पाठदुखी. पाठदुखीचं कारण हेच आहे की ज्या वेळेस तुमचं पोट पुढे येतं, पोट पुढे येण्याची कारणं काय, तुम्हाला पाणी पिण्याची जेवताना सवय, भूक नसताना खाणं, रात्री टचून जेवायचं आणि लगेच झोपायचं, ह्या सगळ्या गोष्टीमुळं आपलं पोट पुढं येतं ज्येष्ठ नागरिकांचं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं तुमच्या पाठीचा जो कणा आहे तो असा वाकला जातो. जो ताटकणा आहे तो अशा पद्धतीनं त्याच्यावर ताण आल्यानंतर ते काय होणार आहे, दुखणार आहे. जे काय शरीरामध्ये तुमच्या अतिरिक्त चरबी हे तुमच्या पोटाच्या भोवती साचणार आहे आणि त्याच्यामुळे पाठदुखी होती. लक्षात घ्या, तुम्ही वजन कमी केलं, पोटावरची चरबी कमी केली तर तो कणा परत सरळ राहणार आहे. आपण जे म्हणतो ना एखाद्याची चकती सरकली, गादी सरकली, हे गादी बिदीचं काय नाही, हे सरकायला म्हणजे तुम्ही कारणीभूत आहे. खाऊन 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 जर पोटाची ढेरी जर तुमची पुढं आली तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं साहजिकच आहे की ते मागच्या पाठीच्या कण्यावर ताण येणार आणि त्याच्यामुळे पाठदुखी होती. मानदुखी होण्याचं पण तेच कारण आहे. आजकाल एक कॉमन समस्या होऊन गेली, प्रत्येकजण मोबाईल पाहतोय, रील्स पाहतोय किंवा काय पण, जास्तीत जास्त मान आपली खाली जाते, त्याच्यामुळे ह्या पद्धतीनं हिथं ताण येतोय आणि त्यामुळं तुम्हाला जरा फिरल्यागत होणं, चक्कर येणं, हे काय नाही मित्रांनो, वारंवार मोबाईल पाहणं ह्याचं नुस आहे. जर आपल्याला थोडं चक्कर आल्यागत होती, एक तर त्याचं कारण तुमची साखर कमी झाली किंवा वाढली, लक्षात घ्या, हिमोग्लोबिन रक्तातलं कमी झाले, किंवा हे जे मज्जारज्जू आहे ह्या ह्याच्यावर ताण आल्यामुळं तुमच्या मेंदूला प्रॉपर रक्तपुरवठा होत नाही, त्यामुळं पण तुम्हाला उठल्या उठल्या फिरल्यागत होतं. जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही मोबाईल तीन तीन चार चार पाच पाच तास पाहताय हे त्याचं लक्षण आहे. त्यासाठी एकच साधा सिंपल उपाय आहे, आपलं न्यूट्रिशन घ्या, व्यायाम करा. आपल्याकडे चांगल्या चांगल्या पद्धतीचे न्यूट्रिशन आहेत. मोबाईल कमी वापरा, शक्य तेवढाच वापरा, उपयोगी वापरा, होता येईल तेवढा असा पुढं धरा, असं एकदम जवळ नको, त्यामुळे इथं तुमच्या ताण येणार नाही, त्यामुळं रक्तपुरवठा खंडित होणार नाही किंवा कमी पडणार नाही आणि ज्यामुळे तुम्हाला फिरल्यागत होणार नाही. बऱ्याच महिलांना पुरुषांना आता सध्या होतं आहे, ह्याचं कारण दुसरं तिसरं काही नाही, एक तर हिमोग्लोबिन कमी, रक्तात साखर वाढणं कमी होणं किंवा जास्त मोबाईल, त्यामुळं मज्जारज्जू ताण येणं. तर पुढचा विषय आहे नजर कमी. ज्येष्ठ नागरिकांना नजर कमी, त्याच्यावरही आपलं न्यूट्रिशन आहे, मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. पचनाचे त्रास, पचनाचे त्रासवर आपण बोललो. झोप नीट न येणं, झोपच लागत नाही का तर शारीरिक कष्ट काहीच नसतं, बसून बसून दिवस काढायचा, ह्या पारावर बस, घरी बस, टी व्ही बघ, दिवस जाणार कसा, आणि शारीरिक कष्ट न झाल्यामुळे त्यांना झोप येत नाही. तर त्यासाठी आपल्याला कुठलं न्यूट्रिशन ही पण आपण आता सांगणार आहे. आणि एक अनामिक भीती, काहीही काम करायचं नाही, नुसती चर्चा करायची, जी काही आपल्या ज्येष्ठ नागरिकांचं एकच काम असतं, आमच्या काळात हे नव्हतं, आमच्या काळात असं नव्हतं, हे नुसतं बोलत राहायचं. आणि कुठलीही कृतिशील गोष्ट न केल्यामुळं होतं काय की एक मनामध्ये विचाराचा संचय साचला की एक अनामिक भीती त्या ठिकाणी निर्माण होती. दुसरी गोष्ट, तुमचा ब्लड प्रेशर जर तुमच्या एखाद्या भावभावनांमुळं जर वाढायला लागला तरीसुद्धा तुम्हाला छातीत दडदड होतं, घाबरल्यागत होतं. तर ह्याचं एकच कारण आहे, तुमचा बी पी पाहणं. तुम्ही अतिशय हेल्दी लाईफस्टाईल त्या ठिकाणी अंगीकारली पाहिजे, वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकात तुम्ही मिसळला पाहिजे, विविध वयोगटातील लोकांशी तुम्ही मिसळला पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांनी फक्त ज्येष्ठ नागरिकांनी ज्येष्ठ नागरिकांच्यातच बसायचं असं नाही, सगळ्या वयोगटात तुम्ही पाच वर्षाच्या मुलापासून तुम्ही पन्नास वर्षापर्यंत प्रत्येकाशी तुम्ही बोलला पाहिजे. जर तुमचं बोलणं जास्त असेल तर तुम्हाला अनामिक भीती किंवा काळजी वाटणार नाही. तुम्ही लोकांच्यात राहा, एकटं राहिलं का माणूस काळजी करत बसतं, डोक्याला हात लावतं, जे आहे ते देतं सोडून, जे नाही त्याचा विचार करतं. ज्येष्ठ नागरिकांना ह्यात लक्ष द्या. पुढची गोष्ट आहे बैठी जीवनशैली, त्याच्यामुळं साहजिकच आहे पचनाचे त्रास होणार, व्यायाम नाही कुठला, पोट सुटत राहणार, खाणं काय कमी होत नाही, आलं का माणूस खातंयच. दुसरी गोष्ट आहे त्यांना विस्मरण होतं. ज्येष्ठ नागरिकाची पुढचा एक प्रॉब्लेम आहे विस्मरण, लक्षात राहत नाही, आठवणीत राहत नाही, बोलायला गेलं का नावच आठवत नाही, तोंडापुढं आहे पण कळत नाही, ह्याला म्हणायचं विस्मरण. तर ह्याच्यावर आपल्याकडे कुठलं न्यूट्रिशन आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिलं जर पित्त आहे तर आपल्या पित्ताला आपण आफ्रेश आणि ॲलो कॉन्सन्ट्रेट इतकं भारी आहे, गॅरंटेड आपल्याला त्याचा फायदा होतोय, लक्षात घ्या. ज्या ज्या लोकांनी घेतलं आहे त्या त्या लोकांना माहीत आहे. तुम्ही हे शंभर टक्के अंमलात आणा, तुम्हाला पित्ताचा त्रास गेल्याशिवाय राहणार नाही. गुडघेदुखीसाठी आपल्याकडे कॅल्शियम टॅबलेट आहेत आपल्या कंपनीच्या, अतिशय चांगल्या पद्धतीनं जे उतरलेलं कॅल्शियम आहे ते आपलं भरलं जातं. चहा आपण पूर्ण सोडतो, आफ्रेश चालू करतो, कॅल्शियम टॅबलेट आणि जॉईंट सपोर्ट, ह्यामुळं तुमच्या पाठीचं असेल, गुडघ्याचं नुकसान जे झालं असेल ते भरून निघतं. दुसरं आहे नजर कमी. जर तुम्हाला दिसायला अडचण येते किंवा चष्मा लागलेला आहे, दोन पॉईंट अडीच पॉईंटचा चष्मा, दीड पॉईंट, झिरो पॉईंट काय समथिंग आहे, तर ॲक्युलर डिफेन्स म्हणून डोळ्याच्या आरोग्य.